का रे ओ पोऱ्या, लाई घे ना टीका. इथला वच वच काय करतू? हात धरेले तरी बी नाही म्हण रालता टीका लायाले. आता पा कसा उभा आहे शांततेत. लावलं न मग भाऊन टीका आणि ठेवल्या मग आम्ही न बी चपला एक पिशीमधी आणि तडी लाई दिल्या स्टँडले. हा पा असा कसा कदा कुदी राहिला. याले म्हणले चपला काढ. याची मम्मी म्हणे नाही नाही, लहान आहे म्हणे माझ्या पोऱ्या. नमस्कार मंडळी, आज आम्ही आले गाथा मंदिरात देहू. पाहू शकता तुम्ही, असा सुंदर व्ह्यू आहे, एकदम छान. नेचर बी एकदम मस्त आहे, वातावरण बी खूप मस्त आहे. डायरेक्ट आल्याबरोबर एवढं फ्रेश वाटतंय ना, घर भारी वाटतंय. आणि हा एक छोटू इकडे तिकडे इकडे तिकडे पै राहिला. काय रे इकडे रे, धर रे याले, धर याले धर. माय एवढं हिरवगार, कितलं मस्त वाटी राहिलं. हा बा डोकाई सण पाय राहिला, याचीच मजा जास्त राहिली आडी. आणि त्याची मम्मी नुसती परेशान होते त्याले. इकून तिकून दोन्ही साईडनं होते हत्ती आणि हत्तीच्या सोंडामध्ये होते दोन हार आणि हत्ती करत होता आमचं स्वागत. कितलं मस्त आहे वा. जसं सोनबर्डीचं मंदिर आहे ना जामनेरमध्ये, तसंच हे मंदिर आहे. एवढं भारी वाटतंय ना, डायरेक्ट जबरदस्त. पाहू शकता तुम्ही, हा हत्ती स्वागत करायला उभा आहे, जो बी येईन त्याचं, मंडळी लोकांचं. आणि इकडे भक्तनिवास वगैरे राहण्याची सोय व्यवस्थित आहे, छान आहे. आणि इकडे आता बांधकाम चालू आहे. भक्तनिवास म्हणजे लोकांच्या राहण्यासाठी सोय चालू आहे. आणि इकडं ऑलरेडी झालेली आहे इकडच्या साईडने. चला आता मग पुढे पाहू आपण. चाल रे ओ नगद्या. व्हिडिओ बनवता बनवता एकाचा फोन आला आणि "हेलो मैम, मैं हेल्थ केयर से बात कर रही हूँ, आपको फुल बॉडी हेल्थ चाहिए क्या?" मैंने कहा नहीं चाहिए मुझे, मंदिर में आए हूँ ना, सब हेल्थ अच्छी हो जाएगी फिर मेरी. बघू शकता तुम्ही परिसर सुंदर आणि स्वच्छ, थंडगार, हा एकदम फ्रेश वाटतंय. आणि याचा पहिला काही थांबत नाही, इकडून तिकडे, तिकडून इकडे. सुंदर असं वातावरण. आणि मी बनवते व्हिडिओ आणि लोक माझ्याकडे पाहत आहे पागलसारखे. त्याला असं वाटतंय मी काहीतरी नवीन करते, पण हे काय सगळ्यांचं सारखं आहे रेग्युलर. हाँ हाँ हाँ, कर रही हूँ, मोबाईल बंद कर रही हूँ. आणि आडी आली मी आणि मला म्हणे मोबाईल बंद करा म्हणे. तर मग मी आता मोबाईल बंद करीन, पण पुढे काय झालं मी तुम्हाला नक्की नक्की सांगेन. चला मग. आणि कोणालेच न माहिती, मी तरी बनवत होती व्हिडिओ गपचूप गपचूप, तरी बी ते लोक माझ्याकडे पाहत होते, त्यांना डाऊट जात होता माझ्याकडे, तरी बी मी बनवतच होती. रिस्क है तो लाईफ है बाई, असं वाटत होतं. पण मी काय, मी चांगलंच दाखवत होती ना, मी थोडी काही वेगळं दाखवत होती, त्याच्यामुळे सो मी घाबरली नाही.
आणि मंडळी, संत तुकाराम महाराजांना जे जे अभंग लिहिले ना, पहिल्यापासून सगळे अभंग आहे तरी सगळे, आणि वाचायला बी एवढं भारी वाटत होतं. आणि पुढे ना एक बाबा आहे, त्या बाबांना दिसत नव्हतं तरी बी ते बाबा वाचत होते. त्या बाबांना मी बोलली, म्हणलं बाबा दिसतंय का? तर बाबा म्हणे ना माझ्या डोळ्यांना काहीच झालं नाही म्हणे. दोहरे, अभंग आणि अजून अभंग आहे इकडे पण. हेच बाबा आहे ते. या बाबांना मी विचारलं त्यांच्याजवळ जाऊन, म्हणलं बाबा दिसतंय का? तर ते बाबा म्हणे माझ्या डोळ्यांना काहीच झालं नाही म्हणे, अजून माझे डोळे चांगले आहे म्हणे, असे म्हणत होते. मी रोज वाचतो म्हणे, सगळे अभंग रोज वाचतो म्हणे मी, असे मला म्हणत होते. बघा तुम्ही. बाबा दिसतंय का?
हा.
दिसतंय?
आता काही चष्मा लावायचं काम नाही सध्या.
नाही का?
नाही.
हा.
नारायण तिकडे काय?
हा.
मोबाईल बंद ठेवा.
हा. तर ते बाबा मला असे म्हणत होते, मला चष्मा लावायचं काम नाही म्हणे, मला सगळं दिसतं म्हणे व्यवस्थित, आणि तू आता मोबाईल बंद कर म्हणे, इथं व्हिडिओ बनवू नको म्हणे, मोबाईल चालत नाही म्हणे, असं म्हणत होते, म्हणून मी बंद केलं. मस्त पायऱ्यांवर चढले, वरती गेले आणि तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवते मी. चला माझ्यासोबत, come on guys, come with me. आणि लगोलग त्याच्या समोर विठ्ठल आणि रुक्माईची मूर्ती होती. असं मन भारी वाटलं ना, एकदम प्रसन्न वाटलं ना मूर्ती पाहून. वरती बी सुंदर अशी नक्षी, कबूतर गिबूतर आवाज करत होते, एकच नंबर भारी वाटत होतं. आणि खालचा बी व्ह्यू एवढा भारी वाटत होता ना वरून. वहिनी म्हणे, माझ्यासोबत वहिनी होत्या ना, वहिनी म्हणत होत्या मारू का म्हणे मी उडी. वहिनी म्हणलं माय उडी नका मारू, देवाच्या पाया पडा आणि चाला म्हणलं आडून. त्याच्यानंतर खिडकीतून पाहिला व्ह्यू बाहेरचा, असा सुंदर आणि कडक व्ह्यू होता ना. वातावरण एकच नंबर झालं होतं. नदी बिदी, हवा पाणी एवढं भारी वाटत होतं, थंडगार वातावरण. थोड्या वेळात मी जाईनच तरी दाखवते मी तुम्हाला पुढचं. पण आम्हाला आडून पाहायला बी असं भारी वाटत होतं ना. आकाश, ढग एवढं काय मस्त हवा येते.
मस्त वाटत होतं ना, खतरनाक. आणि तिथं समोरच एक छोटंसं मंदिर होतं. आणि वरती पाहिलं तर श्रीकृष्ण भगवान, विठ्ठल, संत तुकाराम महाराज, खूप असे देवतांचे फोटो बिटो लावलेले होते मस्तपैकी. आणि आजच्या काळातला हा कृष्ण दिसत होता. खाली उतरीसन पाहिलं तर सुंदर असं वातावरण होतं. सगळे लोक असे गजबज गजबज देवाचे पाया पडीसन, दर्शन बिशन गिसन आले होते.
फोटो काढून दिले म्हणून सगळेजण बाहेर फोटो काढताय. आणि माझा व्हिडिओ चालू होता म्हणून मी ना काही फोटो काढले नाही. गुचक्या बी लागल्या. कोण आठवण काढताय एवढी? बाप्पा रे, याला काय हसू येतंय? का बरं हसतोय रे?
चला मग, कुठं जायचंय आता?
या साईडला.
कोणत्या?
मंदिर, महादेवाचं मंदिर पाहू. जाऊ मग घरी.
चालेल. वीर महादेवाच्या मंदिरात जातोय आम्ही आता. दाखवते तुम्हाला पुढे काय होतं ते. चलो फिर मेरे साथ गाईज, आ जाओ. बाहेरून असं दिसत होतं ना मंदिर, जबरदस्त, डायरेक्ट एकच नंबर. गेलो होती, म्हटलं पी घेऊ उसाचा रस थोडासा. बनवायला लावला, म्हटलं काकाले बनवा बरं एक गल्लास भर रस, पी घेऊ द्या मला शांततेत. ही आजी एवढी विचारत होती ना, बापरे, मला तर असं वाटत या आजीला बिचारीले काय टेन्शन आलं आणि काय नाही म्हणलं माय. आणि या पोरचं चालू होता आडी रील स्क्रोल करणं व म्हटलं माय तो उसाचा रस येईन, पी घे पट्टा पट्टा गट्टा गट्टा गिळे म्हणलं. गेले बिगारा त्या कोरियन आडवायांचा शोक आहे म्हटलं माय, काही खरं नाही व बहीण, ढोसव माय रस. रस आला मग काय, आपला एकच डायलॉग, रस प्याला ये म्हणलं माय. मग काय, साहेबांना बी रस पेला. का बरं साहेब, इकडे जरा.
मी पाजते, मी दीदी पाजते नाही का?
पस्तावा आला तो उसाचा रस पिसन. दुनियाभरचा कडू जोर लागी तर आलता. बंद.
म्हटली चांगला लागतोय.
हा.
तिथं तू म्हटली चांगला लागतोय.
मी मुद्दाम म्हणलं, मला वाटलं तो कसा तरी लागत होता माय तो उसाचा रस, अर्धा तर तडीच पडेले. आणि या बाया आहे ना, आडी जेवणाला बसलो होता आणि या बायांले पाहिसन ना माय मम्मीची आणि त्यांची आठवण आली, कारण माय मम्मी त्या बी ना अशा बाया बशीसन ना जेवण करायला बसता भारी. हे राधाकृष्ण मंदिर आहे. आता आम्ही जाऊ तडी पाया पडायला. हे महादेवाची पिंड थोडं भारी वाटतंय डायरेक्ट. रुद्राक्षांची माळा घातली त्याला. नेचर. पावसाचं शिरकं चालू झालंय, पण वातावरण एकच नंबर डायरेक्ट. आडून जर उडी मारली तर काहीच होणार नाही, फक्त हातपाय तुटीन.
जो तो ज्याच्या त्याच्या खायच्या शोधात असतो, तशीच हे खारुताई बी. हे खाऊ का ते खाऊ, इकडे पाहू का तिकडे पाहू, माणसं दिसले की घाबरू बाई, अशी करते. कसं आहे ना, महादेवांचं मंदिर दिसलं ना की कंट्रोल होत नाही.
असं वाटतं कवा जाऊ पाया पडायले आणि कवा मी असं म्हणजे त्यांच्या सानिध्यात जाऊ, त्यांच्याशी म्हणजे थोडंसं मनातलं बोलू, मन हलकं करू, असं वाटतं मला. म्हणजे केव्हा मी त्यांच्याकडे जाईन आणि मी केव्हा त्यांचे दर्शन घेईन असं वाटतं मला. एकदम म्हणजे मनाला अशी शांतता भेटून जाते डायरेक्ट. एकदम भारी वाटतं मला. महादेवाच्या पिंडीच्या पाया पडल्याने एकदम मन शांत होऊन जातं माझं. तुमचं पण होतं का मंडळींनो तसं? खूप छान वाटतं मला, खूप म्हणजे खूप छान वाटतं. मित्रांनो, तुम्ही सुद्धा राहत असाल देहूच्या जवळपास किंवा पुण्यामध्ये. शांत असणार रे. पुढे काका आहे. हा, तो काका गंदूर आहे. इकडे पप्पी घे पहिले.
जाय ना दीदी.
ये पाय, ये चॉकलेट माट दिन माट.
पप्पी घे मग. दीदी चॉकलेट देईन तुला.
पप्पी घे. आले बाबले इकडनं, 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 इकडनं आले बाबले. मंडळी, तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल तर देहूमध्ये एक वेळेस नक्की तुम्ही भेट द्या आणि गाथा मंदिराला पण तुम्ही भेट द्या आणि इकडे जे हे नदी वगैरे, या नदीला पण तुम्ही भेट द्या, म्हणजे व्हिजिट करायला या. खूप छान अशी ठिकाणी, शांतता, एकदम पीसफुल. हो, मी पडत होती. तर चला मग मंडळी, बाय बाय.